साप्ताहिक जागृत रायगडचा वर्धापन दिन वंचित घटकांना धान्य, कपडे वाटप करून साजरा. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. खोपोली खालापुरात प्रसिद्ध होणाऱ्या साप्ताहिक जागृत रायगड वाटचालीला 19 वर्ष झाल्याने वर्धापन दिनानिमित्त समाजातील वंचित घटकांमध्ये धान्य व साड्यांचे वाटप करून समाजात एक वेगळा आदर्श निर्माण केला. रायगड जिल्हा खोपोली नगरीतून किशोर साळुंके यांनी महाविद्यालयीन काळात शिक्षण घेत असताना सन 2005 मध्ये साप्ताहिक जागृत रायगड नावाचे साप्ताहिक सुरू केले. त्याला 19 वर्ष पूर्ण झाली. या 19 वर्षाच्या प्रवासात या साप्ताहिकेच्या माध्यमातून समाजातील अनेक समस्या शासन दरबारी मांडण्यात अग्रेसर राहिले. या साप्ताहिक जागृत रायगडला 19 वर्ष पूर्ण झाली, त्यामुळे एक वेगळी संकल्पना आखून वंचित घटकांना धान्य व कपडे वाटप केले. जागृत रायगडचे संपादक किशोर साळुंके कोणताही बडेजाव न करता समाजातील वंचित घटक असणाऱ्या आदिवासी वाडीत जाऊन सामाजिक उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला. याप्रमाणे खोपोली शहरातील परमपूज्य गगनगिरी आश्रमाशेजारील आदिवासी यासह साडीचे वाटप, अन्य वाडीमधील नागरिकांना धान्य आणि साडीचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष राजू गायकवाड, माजी नगरसेवक किशोर पानसरे, आम आदमी पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष शेखर जांभळे, डॉक्टर सुभाष कटकदौंड यांनी आपले मते मांडताना साप्ताहिक जागृत रायगडच्या यशस्वी वाटचालीबद्दल कौतुक व्यक्त करीत धान्य व साड्या वाटप कार्यक्रमाचे कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, माजी नगरसेवक किशोर पानसरे, आपचे जिल्हाध्यक्ष शेखर जांभळे, डॉक्टर सुभाष कटकदौंड, श्री धोत्रे, जयवंत वाघ, प्रवीण कोल्हे, जागृत रायगड खोपोली शहर प्रतिनिधी सुजाता यादव, पत्रकार सचिन यादव व इतर मान्यवर उपस्थित होते. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते, व्यक्ती, संस्था, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवरांचे साप्ताहिक जागृत रायगडचे संपादक किशोर साळुंके यांनी आभार मानले.
आज आमचे मित्र किशोरजी साळुंके यांच्या जागृत रायगड या साप्ताहिकेला 19 वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्त त्यांनी आज गगनगिरी आश्रम येथील आदिवासी वाडीमध्ये एक सामाजिक उपक्रम म्हणून धान्य वाटप आणि महिला ज्या आपल्या आहेत भगिनी त्यांना साडी असं देण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या खोपोली नगरीचे माजी उपनगराध्यक्ष राजूभाऊ गायकवाड, तसेच आपल्या खोपोली शहरातील डॉक्टर दोंदे सर, तसेच चव्हाण सर, सचिन यादव, तसेच पत्रकार किशोर साळुंके त्यांचा जो कार्यक्रम आहे आणि उपस्थित सर्व आदिवासी बांधव आणि मित्र, आज किशोर साळुंके यांच्या पत्रकारितेला 19 वर्ष झाली. 19 वर्ष हा काळ फार मोठा काळ आहे. या काळामध्ये त्यांनी आज खोपोली शहरासाठी त्यांचं योगदान फार मोठं योगदान दिलं की जे अन्यायग्रस्त लोक आहेत किंवा खोपोलीमध्ये काही समस्या आहेत, या सोडवण्यासाठी त्यांनी त्यांच्या पत्रकारितेतून, त्या नावच त्यांचं जागृत आहे, तर जागृत करण्यासाठी त्यांनी काम केलं आहे. आणि त्यांच्या उपक्रमातून आज त्यांनी जे आदिवासी वाढण्यासाठी गेले त्यासाठी त्यांना माणूस शुभेच्छा देतो. पण ज्या आदिवासी समाजासाठी आपण जे करतोय त्यांना मुख्य प्रवाहात कसं आणता येईल, फक्त धान्य वाटप आणि हे न करता त्यांच्या शिक्षणाच्या बाबतीत पण आपण काही गोष्टी, ठळक गोष्टी करणं गरजेचं आहे की जेणेकरून ते मेन प्रवाहामध्ये
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.